खराब रस्ता आहे.
नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर इथं गाडीतच व्हिडिओ एडिट करीत आहे मी, त्यामुळं थोडाफार आवाज इकडला तिकडला येईन.
आलो परत आपण तिथं.
तर का बरं व्हिडिओ एडिट केला गाडीत, तर तुम्हाला आज व्हिडिओचा खाडा पडू नये म्हणून, व यूट्यूबला सुद्धा दररोज व्हिडिओ लागतोच त्यामुळं.
जा ही ना तारा राणी खाली नाव काय आहे?
तर चला इथं पहा, आम्ही आलो इथं रात्रीचा प्रवास करून.
ताराच राणी. नाही नाही, अं, ही झाशीच राणी होती.
कुठं आज दौरा लई मोठा लांब गेला ताईंनो.
लेकरं माग झाशीची राणी.
पारायण झालं, ऊस लावून झाला, आता झाला दौरा सुरू.
हा.
थोडंसं फिरून घ्यावं म्हणलं, काम करायचं आणि एन्जॉय बी करायचं, देवदेव बी करायचा.
ग्रामपायनचे किल्ल्यावानीच्या ना आत्या. व्हिडिओ घ्या ना तुम्ही. अरे खरंच लय भारी आहे रे.
हे तिन्ही कामं जीवनात खूप महत्त्वाचे.
अरे नाही ना, किल्लाच आहे ना ते ते पहिले घर, जुने घर, जुने घर वरती होते ना, जुने घर रे.
जीवन जगताना काम करणं गरजेचं, देवदेव करणं गरजेचं, परमार्थ करणं गरजेचं, कारण ते केलं तरच आपल्या जीवनात काहीतरी बदल होतो.
आई. जाऊ दे, जाऊ दे. किती भारी
आणि दुसरं गोष्टी म्हणजे एन्जॉयसुद्धा महत्त्वाचं, कारण आपल्यालासुद्धा आयुष्याच्या शेवट ते कळतं की आपण काय काय एन्जॉय केला म्हणून, किंवा आपण जीवन जगून घेतलं.
किल्ला आहे हो. आत्या, किल्ला आहे देव. हे बघा, कडी कडी बी तसंच आहे. किल्ला आहे ते. मी म्हणतो काय आहे, काय आहे. म्हणलं कसं काय मशीन तितक्यावर गेली.
तर इथं संध्याकाळच्या वेळेला आलो आम्ही भद्रा मारुतीचं दर्शन घ्यायला.
हा ना, आपल्याला न्यायला पाहिजे.
भद्रा मारुतीचं दर्शन झालं, याच्या आधी आम्ही एका महादेवाचं पण दर्शन घेतलं, पण तिथं काही व्हिडिओ शूट करता नाही आला.
पण पहिले बघ नाही बघ रे, इतक्या लवकर लांब राहत होते पहिले काळात. हा, इथं मुसलमानाचं राज्य सगळं मुसलमानाचा किल्ला असेल. मग
तर इथं मारुतीचा छान व्हिडिओ शूट करता आला, मग करून घेतला ताईंनो.
शिवाजी महाराजांनी म्हणजे आपलंच होते पण त्यांचं राज्य झालं. नाही, इकडून बी येते.
तर इथे छान असं पहा, त्या मारुतीचं दर्शन झाल्याच्या नंतर मंदिरसुद्धा इतकं सुंदर होतं, व्हाईट कलर होता आणि रात्रीचं कलर एवढा उमटून दिसत होता, लाईटिंग होत्या, मस्तपैकी एन्जॉय केला, देवाचं दर्शन झालं.
हे बघा, असं दगडाचं आहे. हा मग डोंगरच इतकं लय भारी बघायला. कोणचा किल्ला आहे काय माहिती हो? आपल्याला माहित नाही.
आणि आता निघायचं होतं आम्हाला समोर मुक्ताईच्या दर्शनाला. रात्रीचाच प्रवास होता मुक्ताईच्या दर्शनाचा सुद्धा.
डोंगरच इथे काढल्या आता बघायला लय भारी.
तर रात्रभर प्रवास केला, रात्री गाडीतच झोपा घेतल्या सगळ्यांनी.
पण रस्ता कुठून आहे काय
सकाळपासून निघायचं होतं पण खूपच उशीर झाला.
माहिती, इकडून दिसतोय त्याला रस्ता.
सकाळी सकाळी निघायचं तर ट्रॅव्हल्स वेळेवर आलीच नाही. आमचे सुद्धा काही छोटे मोठे काम होते ते झालेच नाही. आणि इथे छान अशी सकाळी आंघोळ्या झाल्या, मस्त फोटोशूट करून घेतले आणि इथं आलोय मुक्ताईच्या दर्शनाला.
हा, आता दिसायला लागलं जवळ.
तर मुक्ताईचं हे जे काही दर्शन आहे तर हे दर्शन होतं नवीन मंदिराचं, ते सुद्धा दर्शन करून घेतलं. तर ह्या ननंदबाई आहेत, तर ह्या तुम्हाला हाय करतात, तुम्ही कमेंट करून नक्की आम्हाला हाय करा. तर चला घेऊ दर्शन देवाचं, मुक्ताईचं दर्शन घ्यायचं.
त्याला रस्ता पाहिजे होता असा.
तर मुक्ताईची आरती आणि शृंगार छान झाला होता, जो की सौभाग्याचा शृंगार असतो तो छान सुंदर झालेला होता.
जाता आला. आता दिसायला लागलाय.
त्यामुळं तिथं गेलं की मन अगदी प्रसन्न झालं मुक्ताईचा चेहरा पाहून. तर हे नवीन मंदिर आहे मुक्ताईचं.
एखादं तिथं जर वर उभं राहिलं तर चक्करच येईल.
याच्यानंतर खूप अंतरावर, तेरा चौदा किलोमीटरच्या अंतरावर होतं आपलं जुनं मंदिर.
जायला रस्ता आहे.
ते जुन्या मंदिराकडं निघायचंच होतं आम्हाला, त्यामुळं इथला इथं काय मग नंतर पूर्णविराम दिला आणि इथून निघालो. इथलं दर्शन झालं की मंदिराकडं जाण्याची ओढ लागली.
तर ओढ कशी लागली ते सांगते. तर मग महाराज दिसले. रिक्षा होती एक दुसरी उभा, तिथं नाही म्हणलं श्री स्वामी समर्थ ज्या रिक्षात दिसलं त्याच रिक्षात बसलो आणि लगेच प्रवास चालू केला. तर हा प्रवास करत असताना खूप आनंद झाला. इकडं सगळ्या केळीच्याच बागा बागा आहेत. तर हे केळीच्या बागा, डोंगरात सुद्धा केळीच आणि पानाच्या शेजारी सुद्धा केळीच, सगळे केळीच केळी होती इकडं. तर इथं बा महाराजांचं वाक्य कसं लिहिलेलं होतं या रिक्षावर, ठेवू नकोस हे पाठीशी आहे. मग बसलो त्या रिक्षामध्ये निघालो. तर इथला निसर्ग खूपच पाहण्यासारखा होता. खूप म्हणजे खूप खूप पाहण्यासारखा ताईंनो, इथला आनंद घेण्यासारखंच होतं. इथं पाणीसुद्धा खूप नितळ होतं. इथं भरपूर लोक आंघोळ्या वगैरे करत होत्या, पण आम्ही चला म्हणलं एवढे तीन संगम एकत्र आहेत तर मग पाय तरी धुवून घ्यावा. हातपाय धुतले, गुळणा केला त्या पानानं आणि तिथून प्रवास परत चालू केला. तर तिथून कुठे जाणार होतं, तर जहाजात बसण्याची इच्छा झाली होती, पण काहीला भीती वाटत होती, काहीला बसायची इच्छा होती. तर मग मुलांनासुद्धा थोडे थोडे पाय धुवायला लावले, कारण सध्या पाणी गरम होतं पण थंडी वाजत होती. तर चला असा होता आजचा व्हिडिओ आपला. तर इथं पहा मस्त पोरांनासुद्धा जहाजात बसून घेतलं आणि त्यानंतर इकडं पण दर्शन होतं, ते सुद्धा छान असं दर्शन घेतलं. हे दर्शन घेताना सुद्धा खूप जवळून दर्शन झाले आमचे. तर इथं सगळे फ्रेंड एकत्र आलो होतो आम्ही, छान असं एन्जॉय केलं. देवाचे दर्शन सुद्धा छान छान झाले. तर इकडे सगळे मंदिरं जे आहेत ते सगळे मंदिरं पूर्ण
कोणी हाय बाय केलं तर चांगलं होईल.
तर
चला चला चला, उशीर व्हायला लागला, चला. पुढं गाडी आली.
बॅक करून माझा व्हिडिओ टाका ना हिरो.
का चाललंय रुसून आम्हाला सोडून.
तो आज हमने बटरफ्लाई पकड़ी है.
येतील काही करू नका, येतील काही करू नका.
अरे तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले.
तर इथं पहा दुसऱ्या मंदिरात आलोय, इथं सुद्धा छान दर्शन झाले. तर हे आपले संत तुकाराम महाराज यांचं सुद्धा छान दर्शन झालं. तर इथून मंदिरामध्ये जायचं होतं, इथं सुद्धा मस्त दर्शन घेण्याच्या योगाला. आणि इथला निसर्ग पण खूप छान होता. आणि असा निसर्ग पाहण्यासाठी आपल्यांनी आपण सुद्धा सगळ्यांनी यायला पाहिजे.
आपल्या भारतामध्ये खूप सारे ठिकाणं आहेत पाहण्यासारखे आणि ते पाहण्या पाहण्याचा योग आपण घराच्या बाहेर पडलं तरच येणार आहे. कधीतरी आपण सगळ्यांनी बाहेर पडलंच पाहिजे. तर इथं बा इथं सुद्धा मस्त दर्शन घेतले आम्ही आणि त्यानंतर निघायचं होतं इथून बाहेर. तर बाहेर आलो तर इथं बेलपत्राचं झाड होतं, ओंकारेश्वरचं दर्शन घ्यायचं म्हणून सगळ्यांनी बेलपत्र घेतले. तर सगळेच तो तोडत होते बेलपत्र. तर इथं माझ्या महाराजांचं नाव दिसलं मला.
रिक्षा में जा रही थी, भेलपुरी खा रही थी.
मग काय इथं गप्पा छप्पा चालू होत्या थोड्याफार. तर पण आमचं काय काय गप्पा चालू होत्या तुम्हाला ते ऐकायला येतीलच माझ्या व्हिडिओतून. तर सगळ्यांसोबत एन्जॉय करायचा वेगळाच योग असतो आणि तो केला. तर इथं परत तू दुसऱ्या मुक्ताईच्या मंदिरात आलो इथं जुन्या, तर तिथंसुद्धा छान असं दर्शन झालं आमचं आणि ते दर्शन घेऊनसुद्धा मनाला प्रसन्नता वाटली. पैसे गेले ताईंनो थोडेफार, पण मस्त दर्शन झालं. तर इथं पहा, इथं तर कुंकू एवढं सुंदर लावलेलं होतं मुक्ताईला, तितकं सुंदर आणि इतकं गोल छान वाटलं ते पाहूनसुद्धा. सकाळी सकाळी देवांचे दर्शन झाले होते आणि सकाळी त्यांच्या आरत्या, त्यांचा शृंगार झालेला होता, म्हणून अगदी देवसुद्धा खूप प्रसन्न दिसत होते. मंदिरसुद्धा खूप सकाळी सकाळी पुसून स्वच्छ केलेले होते, त्यामुळं खूप आनंदात दर्शन होऊन आता आमचं निघालाय पुढं दौरा. तर पुढं कुठं जायचं असेल तर ओंकारेश्वरचं दर्शन घ्यायचं, त्याचासुद्धा तुम्हाला लवकरच व्हिडिओ पाहायला येईल. तर इथं पहा, ट्रॅव्हल्सवाल्याने जेवणात छान छान बनवलं होतं, शिरा आणि बटाट्याची भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी.